फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह 안녕하세요. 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 안녕 안녕하세요. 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 안녕하세요.

आणि ह्या उत्सवाक बऱ्यातला बरो प्रतिसाद मेळटा सगळे गावातले तसेच गावा भायले लोक सुद्धा येऊन हांगा भाग दोन बऱ्यातला बरो उत्सव साजरा करतात आणि दर वर्सा आम्ही ही मुर्ती जी ही कोल्हापूरच्या हांगा हाडटा आणि ही मूर्ती आमच्या आम भाविकच पुरस्कृत करता आणि फुडली दोन हजार सात्तीसपर्यंत आमकां मुर्ती पुरस्कृत जाल्ली असा आणि हे भाविक दर वर्षा आपापल्या टर्मा प्रमाणे आम्हाला मूर्ती पुरस्कृत करतात आणि ह्या कामात वाड्या वेले आणि गावातले पूर्ण सहकार्य मेळटा आणि आमची जी टीम आमच्या बरोबर काम करून हांगा डेली महाप्रसादाची सोय करत असतात आणि दिवसभर महाप्रसाद चालू असैकी प्रसि प्रतिसाद मेळा मेळटा मेळ त्यांचा आधारही आमकां मेळटा त्यातूसून आम्ही निरनिराळे उपक्रम हांगा राबवतात आम्ही दांडिया आणि गरबा ह्याच्या पुढचे मर्यादित ना राहतात आम्ही खातीर, भुरग्यां खातीर तरेक तरेचे कार्यक्रम हयोजित करतात खातीर आमी रांगोळी स्पर्धा घेतात चित्रकला स्पर्धा घेतात आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेतात खातीर निरनिराळे गोड पदार्थ तयार स्पर्धा घेतात आणि सगळ्यांत महत्त्व म्हणल्यार आम्ही दर वर्षा लहान आमच्या मोरजी गांवांत दोन हायस्कुलां असतात त्या आनी प्राथमिक शाळा आसा त्या शाळातल्या भुरग्यांक शिष्यवृत्ती प्रदान करतात आणि ही शिष्यवृत्ती ह्या आमी पन्नास हजार फाल्यां भग्यांखी वांटप करपाचें आसा तेन्ना लोकांचो आमकां बऱ्या बऱ्यापैकी प्रतिसाद मेळतो आम्ही इतल्या पूर्ण मर्यादित ना मेळात आमच्या समाजात जे दुर्लक्षित घटक असा त्यांच्या खातिरुद्ध आम्ही काम करतो आम्ही एका वर्सा गार्बेज कलेक्ट करता, करता लोकांना हा हाडून त्यांचं थोडंसं आर्थिक मदत करून मान सन्मान केला त्यावेळेला कोविड त्या वेळार आमच्या कोविडान मेले लोक त्यांचा आम्ही आर्थिक मदत त्यांच्या घरापर्यंत पावपाची हे घेतली आणि ह्या आम्ही आमच्या गावात थोडे असे म्हणजे ज्यांना डिसेबल म्हणतात ज्यांना काम करप शक्य ना अशा थोड्या भरग्यांचं आम्ही आर्थिक मदत घेऊन सन्मान करतले आणि असं हो कार्यक्रम प्रत्येक जण आपल्या घराकडून कसं करून सेलिब्रेट करतात आणि पूर्ण सहकार्य येस थँक्यू बरू